SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर केंद्र प्रमुख भरतीसाठी जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत बघा, ते रिव्हिजनसाठी आपण पटपट घेणार आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी एक What's up ग्रुप तयार केलेला आहे बघा. तो What's up ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नक्की What's up ग्रुप जॉईन करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओची PDF त्या ठिकाणी मिळून जाईल. अवश्य जॉईन करा मित्रांनो. त्या संदर्भामध्ये त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे अपडेट असतील ते सुद्धा तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्सवर म्हणजे जे काही आपली व्हिडिओचं टायटल किंवा जे काही आपलं नाव आहे त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, त्यावर लिंक दिलेली पहा. त्या लिंकवर टच करून मित्रांनो तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा, लगेच तुम्हाला त्या ठिकाणी What's up ग्रुप मिळून जाईल. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न मित्रांनो, कितव्या घटना दुरुस्ती अन्वये 6 ते 14 वर्षे वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण मूलभूत हक्क मध्ये दिलेलं आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 86वी घटना दुरुस्ती 2002. लक्षात ठेवा, 86वी घटना दुरुस्ती 2002. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर संपूर्णानंद समितीने टिंबटिंब याबाबत शिफारशी केल्या आहेत. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, आपल्या समाजामधील भावनिक एकात्मता. याचं काय पहा बरोबर उत्तर आहे पहा. भारतीय घटनेचे टिंबटिंब हे कलम अल्पसंख्याकांना शैक्षणिक संस्था सुरू करण्याचं आणि प्रशासन करण्याचं स्वातंत्र्य देतं. तर कलम 30 मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, कलम 30. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शैक्षणिक संधीची समानता या संविधानामधील मार्गदर्शक तत्वाचा खरा अर्थ काय आहे? तर काय मित्रांनो, समाजामधील दुर्बल घटकांना जास्त सवलती. मित्रांनो काय याचं योग्य उत्तर होईल पहा. भारतीय राज्यघटनेमधील कलम टिंबटिंब हे अल्पसंख्याक समाजाचं हित सांभाळतं. तर मित्रांनो कोणतं कलम आहे? तर कलम 30 हे पहा, कलम 30. राज्याला कोणताही धर्म नसतो हे तत्वज्ञान भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या मूल्याशी संबंधित आहे? तर धर्मनिरपेक्षता, ऑप्शन क्रमांक 2 धर्मनिरपेक्षता याचं काय पहा बरोबर उत्तर होईल पहा. महाराष्ट्र शासनाने शिक्षणाचा 10+2+3 आकृतीबंध केव्हापासून अंमलात आणला? तर मित्रांनो केव्हापासून हा अंमलात आणलेला आहे? तर 1975, ऑप्शन क्रमांक 2 1975 पासून मित्रांनो हा अंमलात आणलेला आहे. सन 1986च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार टिंबटिंब ही योजना सर्वांसाठी शिक्षण देण्यासाठी सुरू केली. तर कोणती योजना आहे मित्रांनो? खडू फळा मोहीम. लक्षात ठेवा, खडू फळा मोहीम. 9 नंबरचा प्रश्न मित्रांनो, पुढील शिफारस खालीलपैकी कोण केली? गळतीचं प्रमाण कमी करण्यासाठी प्रत्येक इयत्तेची परीक्षा घेण्याऐवजी सलग 4 इयत्तांचा घटक म्हणून विद्यार्थ्यांना त्यांच्या गळतीप्रमाणे अध्ययन करण्याची मुभा असावी. तर कोठारी समिती, लक्षात ठेवा मित्रांनो, कोठारी आयोग 1964 यानुसार या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोठारी आयोगाने आर्थिक वाढीला योगदान देणाऱ्या घटकामध्ये मानवी संसाधनामधील गुंतवणूक या अर्थाने खालीलपैकी कोणत्या घटकाला महत्त्वाचं मानलं आहे?
तर बघा मित्रांनो, कोणत्या घटकाला महत्त्वाचं मानलं आहे? तर शिक्षण, ऑप्शन क्रमांक क शिक्षण लक्षात ठेवायचं, फक्त क याचं योग्य उत्तर आहे.
सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी PDF घेऊन आलेलो आहे पहा. या PDFमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या PDFला रिव्हिजन मारू शकता. फक्त 399 रुपयाला ह्या PDF असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या PDF नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्तेच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. 399 रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा हा जो काही नंबर दिसतोय 9325230840 किंवा हा जो काही QR code आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या PDF पाठवून देईल पहा. बरोबर व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा 399 रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या PDF मी देऊन टाकणार आहे पहा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही QR आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर PDF घ्या मित्रांनो. 399 रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास. बघा आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण PDF बनवल्यात पहा. PDF एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या PDF आपण लॉन्च केले आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत पहा. तुम्हाला 100% याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या PDF launch केले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
पहा, शिक्षणावर होणारा खर्च हा टिंबटिंब असतो. तर शिक्षणावर होणारा हा जो काही खर्च आहे हा भविष्यकालीन गुंतवणूक असतो पहा. ऑप्शन क्रमांक 2 भविष्यकालीन गुंतवणूक. कोठारी समितीच्या मते विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या गळती आणि स्थिगतीच्या अनेक कारणांमध्ये खालीलपैकी कोणत्या कारणांचा समावेश होतो? तर कोणती कारण आहे मित्रांनो त्याचा समावेश होतो? तर शिक्षकांची हजेरीमधील अनियमितता याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986च्या अंमलबजावणीमध्ये पुनर्विलोकन टिंबटिंब या दोन समित्यांनी केली.
रामपूर्ती समिती आणि जनार्दन समिती मित्रांनो या दोन समित्यांनी केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बालसंगोपन आणि शिक्षण यांसाठी सरकारचे कर्तव्य म्हणून राज्यघटनेच्या कलम 45 मध्ये खालीलपैकी कोणत्या वयोगटातील बालकांसाठी सुधारणा केली? तो कोणता वयोगट मित्रांनो? 6 वर्षापर्यंतच्या सर्व मुलांसाठी, 6 वर्षापर्यंतच्या सर्व मुलांसाठी मित्रांनो याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, शिक्षण हे केंद्रस्थानी असून राष्ट्रीय प्राधान्य प्राप्त विषय म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 मध्ये विशेष उल्लेख केलेला आहे. तर बघा मूल्य ऑप्शन क्रमांक 4, प्राप्त मूल्य विषय म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 मध्ये विशेष उल्लेख केलेला आहे पहा मूल्य म्हणून. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्त्री शिक्षित असल्याशिवाय लोक शिक्षित असू शकत नाही असा उल्लेख खालीलपैकी कशामध्ये करण्यात आला आहे? तर असा उल्लेख मित्रांनो विद्यापीठ आयोग 1948-49 मध्ये करण्यात आलेला आहे पहा. द्विभाषिक शाळा म्हणजे, तर द्विभाषिक शाळा म्हणजे दोन भाषांच्या माध्यमातून शिक्षण दिले जाते त्याला द्विभाषिक शाळा असं म्हणतात पहा. भारतीय राज्यघटनेच्या कलम टिंबटिंबने अस्पृश्यता नष्ट केली. तर कलम 17 याचं योग्य उत्तर मित्रांनो कलम 17. खालीलपैकी पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खाली दिलेल्या संकेत सूचीचा वापर करून योग्य उत्तर द्यायचे पहा. जरी राज्याच्या धोरणविषयक मार्गदर्शक सिद्धांतांना घटनात्मक संरक्षण नसलं तरी राज्याच्या धोरण निर्मितीस मार्गदर्शन करणारं नाविन्यपूर्ण तरतूद आहे. त्याच्यानंतर दुसरं विधान आहे पहा, कारण त्यामुळे त्यांना धोरणविषयक मार्गदर्शनाची साधनं म्हणण्यात येतं. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर दोन्ही पण विधानं बरोबर आहे पहा. आणि ब हे काय पहा अचच या ठिकाणी स्पष्टीकरण आहे, समजलं? स्पष्टीकरण ऑप्शन क्रमांक 2 याचं योग्य उत्तर होईल पहा. विधानसभेवर अँग्लो इंडियन वर्गाच्या प्रतिनिधींना नामनिर्देशित करण्याचा अधिकार कोणाला होता? तर मित्रांनो कोणाला होता? तर राज्यपाल, ऑप्शन क्रमांक 3 राज्यपालांना होता. भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या तरतुदीमुळे स्त्रियांकरता विशेष तरतुदी करण्यास राज्यास मुभा देण्यात आली? त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 15(3), लक्षात ठेवा बघा 15(3). भारतीय संसदेची खालीलपैकी सर्वात मोठी समिती कोणती आहे? तर मित्रांनो सर्वात मोठी समिती कोणती? तर ऑप्शन क्रमांक 3 अंदाज समिती. ग्रामसभेच्या वर्षातून टिंबटिंब सभा होतात. तर बघा 4 सभा होतात, लक्षात ठेवायचं आपल्याला 4 सभा. नेक्स्ट आहे पहा, मार्गदर्शक तत्वे पूर्णत अंमलात आली तर भारत पृथ्वीवरील स्वर्ग होईल या शब्दामध्ये टिंबटिंब यांनी मार्गदर्शक तत्वाचा गौरव केला.
तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 न्याय MC Chagla यांनी याचा गौरव केलेला आहे. भारतीय नागरिक नसलेली व्यक्ती ती राज्याच्या नियंत्रणाखालील कोणत्याही लाभाचे किंवा विश्वासाचे पद धारण करत असताना कोणाच्या संमतीशिवाय कोणत्याही परकीय देशाकडून कोणताही पदभार स्वीकारणार नाही अशी घटनेमध्ये तरतूद आहे. त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती. लक्षात ठेवा राष्ट्रपती. सुशासन व्यवस्थेमध्ये पुढीलपैकी कशाचा अंतर्भाव होतो? तर बघा ऑप्शन क्रमांक 3 परिणामकारक शासन. लक्षात ठेवायचं आहे परिणामकारक शासन. जिल्हा परिषदेच्या समित्यापैकी टिंबटिंब समिती सर्वात महत्त्वाची असते. तर ऑप्शन क्रमांक 2 स्थायी समिती असते. पहा लक्षात ठेवायचं आहे स्थायी समिती. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 17 अन्वये पुढील बाबी संदर्भामध्ये तरतूद नमूद केली आहे. त्याचे योग्य उत्तर आहे पहा अस्पृश्यता नष्ट करणे. ऑप्शन क्रमांक 1 अस्पृश्यता नष्ट करणे. घटनेच्या भाग 4 मध्ये खालीलपैकी कोणता विषय समाविष्ट आहे? तर बघा राज्य धोरणाची निर्देशक तत्वे हे काय पाहायचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961च्या कोणत्या कलमानुसार पंचायत समितीची स्थापना करण्यात येते? तर कलम 56, ऑप्शन क्रमांक 3 कलम 56 याचं काय पहा बरोबर उत्तर आहे पहा. जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य याचं संरक्षण मिळवण्याचा हक्क भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये नमूद केला आहे? तर कलम 21, लक्षात ठेवा मित्रांनो कलम 21 मध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो प्रश्न क्रमांक 32 आहे, दोन अधिवेशन सत्रामध्ये किती कालावधीपेक्षा जास्त अंतर असणार नाही अशी तरतूद आहे? तर मित्रांनो 6 महिने, ऑप्शन क्रमांक 1 6 महिने. सर्वोच्च न्यायालयामधील कोणत्या खटल्यामधील निकालाचा थेट परिणाम हा केंद्र आणि राज्य संबंधावर झाला? तर SR Bommai खटला, ऑप्शन क्रमांक 3 SR Bommai खटला. भाषिक प्रांत पुनर्रचनेसाठी धार आयोगाची स्थापना केव्हा झाली होती? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जून 1948. लक्षात ठेवायचं आहे जून 1948. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्याच्या नियंत्रणाखालील कोणत्याही क्षेत्रामध्ये शासकीय सेवा मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची तरतूद भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये करण्यात येते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 अनुच्छेद 16 मध्ये करण्यात येते. पहा राज्यपालाचे वैधानिक अधिकार संविधानामधील अनुच्छेद टिंबटिंबमध्ये नमूद करण्यात आले आहे. तर मित्रांनो कशामध्ये नमूद करण्यात आले आहे? तर 213, ऑप्शन क्रमांक 4 213 मध्ये नमूद करण्यात आले आहे. खालीलपैकी घटनेतील कोणत्या कलमामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीची व्याख्या करण्यात आली आहे?
तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कलम 243 ZA मध्ये याचं योग्य उत्तर आहे पहा. कलम 76 नुसार भारताचे राष्ट्रपती महान्यायवादीची नियुक्ती करतात. महान्यायवादी सरकारला कोणत्या बाबीविषयी सल्ला देतात? कोणत्या बाबीविषयी सल्ला देतात? तर कायदेशीर बाबी, ऑप्शन क्रमांक 4 कायदेशीर बाबीविषयी सल्ला देतात. 39 नंबरचा प्रश्न मित्रांनो, राज्य धोरणाच्या निदेशक तत्वासंदर्भामध्ये खालीलपैकी कोणतं विधान या ठिकाणी योग्य आहे किंवा बरोबर आहे? तर बघा, सदर तत्वे न्यायालयाकरवी अंमलबजावणी करण्यायोग्य असणार नाहीत. मित्रांनो, हे विधान बरोबर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणतीही व्यक्ती ती भारतीय नागरिक आणि वयाची टिंबटिंब वर्ष पूर्ण करत असल्याखेरीज राज्यपाल पदावरील नियुक्तीस पात्र असणार नाही. म्हणजे राज्यपालासाठी वयोमर्यादा किती आहे? तर 35 वर्ष आहे. पहा, लक्षात ठेवा, 35 वर्ष. भारतीय संविधानाने कोणतं नागरिकत्व दिलं आहे? तर एकेरी नागरिकत्व दिलेले आहे. पहा, भारतीय संविधानामधील नागरिकांच्या स्वातंत्र्याच्या हक्कामध्ये खाली नमूद केलेल्या कोणत्या हक्काचा अंतर्भाव होत नाही? तर मित्रांनो, मालमत्ता संपादन करण्याचा, मालमत्ता संपादन करण्याचा. राज्य धोरणाच्या निदेशक तत्वामध्ये खालीलपैकी कोणत्या बाबीचा समावेश होत नाही? तर मित्रांनो, राज्यामध्ये मोफत आणि सक्तीचं शिक्षण सर्व वयोगटांसाठी देण्यात प्रयत्नशील राहील. मित्रांनो, हे काय पहा या ठिकाणी समावेश होत नाही, बाकी सगळ्यांचा समावेश होतो पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या संदर्भामध्ये कोणतं विधान बरोबर आहे? तर बघा, कोणतं विधान, पहिलंच विधान या ठिकाणी बरोबर आहे पहा. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. भारताच्या योजना आयोगासंदर्भामध्ये कोणतं विधान बरोबर आहे? कोणतं विधान बरोबर आहे? तर बघा, उपाध्यक्ष पूर्णवेळ सभासद असतो. मित्रांनो, हे काय विधान बरोबर आहे. संविधानामधील राज्य धोरणाची निदेशक तत्व यामध्ये राज्याने अनुसरवयाच्या धोरणाची विवक्षित तत्वे अनुच्छेदमध्ये कोणत्या अनुच्छेदमध्ये नमूद करण्यात आली आहेत? तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 39व्या अनुच्छेदामध्ये नमूद करण्यात आले आहे. मूलभूत कर्तव्यामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश केलेला आहे? तर मित्रांनो, देशाचे संरक्षण, सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कृतीचा समृद्धीचा वारसा जतन करणे, म्हणजे ही सर्व विधाने मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहेत पहा, वरीलपैकी सर्व. नेक्स्ट पहा, खालील विधानांचा विचार करायचा आहे पहा, खालील विधानांचा विचार करायचा आहे. तर बघा, कॅबिनेट हा मंत्रिमंडळाचा भाग आहे, एकदम बरोबर. कॅबिनेटमध्ये 15 ते 20 ज्येष्ठ सभासद असतात, त्यांचा हुद्दा कॅबिनेट मंत्र्याचा असतो, हे सुद्धा बरोबर आहे. धोरण आणखीन हे कॅबिनेटचं काम आहे, हे सुद्धा बरोबर आहे. कॅबिनेट ही संविधानबाह्य संज्ञा आहे, हे सुद्धा बरोबर आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं सर्व विधानं बरोबर आहेत. भारतामधील सर्वोच्च न्यायालय स्वातंत्र्याविषयीच्या खालील विधानांचा विचार आपल्याला करायचा आहे.
तर पहा, न्यायालय कार्यकारिणी ही विधिमंडळापासून विभक्त असते, हे सुद्धा बरोबर आहे. न्यायाधीशांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात, हे सुद्धा बरोबर आहे. राज्यघटनेने न्यायाधीशांकरता विशिष्ट आणि उच्च पात्रता निर्धारित केली आहे, हे सुद्धा बरोबर आहे. पहा, त्यांचा कार्यकाळ दीर्घ असून त्यांना उच्च वेतन दिलं जातं, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर सर्व विधाने हे बरोबर आहेत, सर्व विधानं बरोबर आहेत. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार देवनागरी लिपीमध्ये हिंदी अधिकृत व्यवहार भाषा आहे? तर मित्रांनो कलम 343, ऑप्शन क्रमांक 2, कलम 343 हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, योग्य कथन आपल्याला ओळखायचं आहे. पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 141 ते 145 मध्ये महालेखा परीक्षक पदाची तरतूद आहे. मित्रांनो हे या ठिकाणी जर पाहिलं तर हे विधान मित्रांनो या ठिकाणी चुकीचं आहे. पहा, आणि या ठिकाणी पहा सर्वोच्च न्यायालयाच्या हे चुकीचं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या दर्जाप्रमाणे महालेखा परीक्षक पदाचा दर्जा आणि मुदत असते. मित्रांनो हे विधान या ठिकाणी बरोबर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकामध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी या शब्दांचा समावेश 1976च्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आला. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3, 42वी घटना दुरुस्ती. किती पहा, 42वी घटना दुरुस्ती. खालील तरतुदीपैकी कोणती तरतूद भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे? तर कोणती तरतूद आहे मित्रांनो सांगायचं आपल्याला, तर केंद्र राज्य समवर्ती सूची. लक्षात ठेवा, केंद्र राज्य व समवर्ती सूची. न्यायालयीन पुनर्विलोकनाची प्रक्रिया म्हणजे ज्याद्वारे न्यायालय मित्रांनो ज्याद्वारे न्यायालय शासन संस्थेच्या कायदे मंडळात आणि कार्यकारी मंडळाने घेतलेल्या एखाद्या कृतीचा हेतू आणि वैधता तपासून त्यावर निर्णय देऊ शकतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, मुख्यमंत्री म्हणून पद स्वीकारताना जर ती व्यक्ती कोणत्याही सभागृहाची सदस्य नसेल तर किती काळामध्ये तिने विधिमंडळाचा सदस्य म्हणून निवडून घेणं बंधनकारक आहे? तर बघा 6 महिन्यामध्ये ते बंधनकारक आहे. पहा 6 महिने. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचं वय 60 वरून 62 वर्ष करण्यात आलं? तर मित्रांनो 15वी घटना दुरुस्ती 1963, ऑप्शन क्रमांक 1. खालील विधानांचा विचार करायचा आहे. पहा 60 नंबरचा प्रश्न आहे, विधिविषयक या ठिकाणी शब्द आहे, विधिविषयक संबंधामध्ये केंद्र सरकारचे स्थान राज्य घटकापेक्षा श्रेष्ठ आहे. विधान ब काय पहा, सामूहिक सूचीत किंवा राज्य सूचीमध्ये सांगितलेल्या कोणत्याही बाबीसाठी कायदा करण्याचा संपूर्ण अधिकार संसदेला आहे. तर मित्रांनो अ आणि ब दोन्ही पण सत्य असून ब हे अ चं काय पहा बरोबर स्पष्टीकरण किंवा कारण आहे.
61 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर मित्रांनो राष्ट्रपतीचा वट हुकूम कलम 123 बरोबर आहे. अखिल भारतीय सेवा कलम 312 सुद्धा बरोबर आहे. आर्थिक आणीबाणीची घोषणा कलम 360 हे सुद्धा बरोबर आहे. परंतु राष्ट्रपतीची निवड कलम 58 मित्रांनो हे चुकीचं विधान आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 हे चुकीची जोडी पहा. खालील विधाने पाहायला लावली तर आपल्याला राज्यघटनेच्या 108व्या कलमानुसार संसदेच्या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक बोलावली जाते. सन 1961 मध्ये दोन्ही सभागृहाची प्रथम संयुक्त बैठक झाली. तर वरीलपैकी कोणतं विधान या ठिकाणी बरोबर आहे? मित्रांनो कोणतं विधान बरोबर आहे? तर दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत पहा, अ आणि ब हे दोन्ही विधानं बरोबर आहेत. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे राष्ट्रपतींना मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार वागणं बंधनकारक आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 42वी घटना दुरुस्ती. मित्रांनो लक्षात ठेवा, 42वी घटना दुरुस्ती. सरपंचाविरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव 3/4 बहुमत न मिळाल्याने संमत झाला नाही तर पुढीलपैकी काय होऊ शकतं? तर मित्रांनो काय होऊ शकतं? तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, 2 वर्षापर्यंत त्याच सरपंचाविरुद्ध अविश्वासाचा प्रस्ताव मांडता येत नाही. नेक्स्ट आहे पहा, स्थानिक कारभारामध्ये लोकांचा सहभाग वाढावा यासाठी कशाची स्थापना केली जाते? तर मित्रांनो कशाची स्थापना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 प्रभाग समितीची स्थापना केली जाते. खालीलपैकी कोणतं संघराज्य हे सर्वाधिक जुनं आहे? तर मित्रांनो सर्वाधिक जुनं संघराज्य कोणतं आहे? तर स्वित्झर्लंड. ऑप्शन क्रमांक 1 स्वित्झर्लंड आहे पहा. भारतीय संविधानाने नागरिकांना आर्थिक न्यायाची खात्री कशाद्वारे दिली आहे? तर मित्रांनो उद्देशपत्रिका. ऑप्शन क्रमांक 1 उद्देशपत्रिका. पंतप्रधान खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? तर लोकसभेला जबाबदार असतात मित्रांनो. नेहरू प्रणित विकासाचे प्रारूप पुढीलपैकी कशावर आधारलेला आहे? तर मित्रांनो हे लोकशाही समाजवादावर आधारलेले आहे. ऑप्शन क्रमांक 1 लोकशाही समाजवादावर. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर नाही? तर निवडणूक आयुक्त पंतप्रधान ही जोडी बरोबर नाही, बाकी सगळ्या या ठिकाणी बरोबर आहेत पहा. राज्यघटनेमधील कलम 14 कशाशी निगडीत आहे? तर मित्रांनो हे कशाशी निगडीत आहे? तर कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे संरक्षणाची समान संधी. मित्रांनो हे याचे योग्य उत्तर आहे पहा, कलम 14. भारतीय राज्यघटनेमधील कलम 356 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करणे. ऑप्शन क्रमांक 3 राज्यामध्ये राष्ट्रपती लागवड चालू करणे. स्थानिक स्वराज्य संस्था, सार्वजनिक आरोग्य, पोलीस व तुरुंग हे विषय संविधानामधील कशाच्या अंतर्गत येतात?
तर राज्यसूचीमध्ये मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 राज्यसूचीमध्ये ही येतात पहा. खालील विधाने समजून घ्यायला लावलेली आहेत. तर बघा 76 नंबरचा प्रश्न आहे. तर कलम 300A संपत्तीच्या अधिकाराशी संबंधित आहे, एकदम बरोबर. संपत्ती बाळगण्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार नाही, हे सुद्धा बरोबर आहे. 44व्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 300Aच्या अंतर्गत कलम 300Aचा अंतर्भाव करण्यात आला. तर हे सगळे विधान मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहेत.
पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, PDF घ्यायलाच लागते पहा. आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. 9325230840 हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही 399 रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये PDF पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी PDF बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या PDF आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही या PDF read करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही PDF घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आत्ता PDF घेतली तर तुम्ही 2-3 वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा 399 रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा QR scan करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.